नमस्कार मित्रांनो, महा ऑनलाईन मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ऑनलाईन म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्र, आपले सरकार यावर रेशन कार्डमधून नाव कसे कमी करावे, कशी आहे पद्धत, ते या व्हिडिओद्वारे आपण सविस्तर जाणून घेऊया. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावे, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिले आपले सरकार पोर्टल लॉगिन करून घ्यावे. ID आणि पासवर्ड टाकून लॉगिन करायचं आहे. लॉगिन केल्यानंतर आपल्याला समोर जायचं आहे. अशा पद्धतीने पोर्टल ओपन झाल्यावर आपल्याला सर्च बॉक्समध्ये कार्ड असं टाईप करून घ्या. त्यानंतर रेशन कार्ड मॉडिफाय यावर क्लिक करा. त्यानंतर शिधापत्रिकेसाठी अर्ज एक एक वगळणे यावर पुढे सुरू करा. शिधापत्रिकेसाठी नाव कमी करण्यासाठी अर्ज एक एक वगळणे यासाठी सर्वात पहिले संबोधनमध्ये श्री टाकून घ्या. त्यानंतर संबंधित राशनधारकाचे नाव टाईप करून घ्या. त्यानंतर मराठीतसुद्धा टाईप करायचं आहे, त्यामुळे आपण ट्रान्सलेटचा वापर करून मराठीत टाईप करून घ्या. त्यानंतर पतीचे, पित्याचे तसेच नाव टाईप करा आणि मराठीतसुद्धा टाईप करा. त्यानंतर शिधाधारकांची जन्मतारीख आपल्याला टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर जन्मदिनांक प्रकार म्हणजे आपल्याला अंदाजे यावर क्लिक करा. त्यानंतर व्यवसाय, शेती आणि मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्यानंतर राष्ट्रीय द्वितीयमध्ये भारतीय. त्यानंतर अर्जदाराचा निवासस्थानाचे तपशील, पत्ता, जिल्हा, तालुका, गाव आणि पिनकोड निवडून घ्या. गाव आणि पिनकोड निवड झाल्यानंतर आपल्याला क्षेत्र निवडायचं आहे, शहरी, ग्रामीण. त्यानंतर कार्डधारकांचे तपशीलमध्ये कार्डधारकाचे नाव टाईप केल्यानंतर मराठीतसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आपण कार्डधारकाचे नाव टाईप करणार आहोत. कार्डधारकाचे नाव टाईप झाल्यानंतर कार्डधारकाचे नाव मराठीत असे सुद्धा आपल्याला टाईप करायचं आहे.
मराठीत टाईप केल्यानंतर पुढे शिधापत्रिका क्रमांक, आपल्याला शिधापत्रिकावर जो क्रमांक आहे तो टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला 12 अंकी नंबर रेशन दुकान क्रमांक टाकायचा आहे, तर आपण 12 अंकी नंबर टाकून घेणार आहोत. तसेच संदर्भ क्रमांकमध्ये आपण 0 असे टाईप करू शकता. तसेच एककांची संख्या म्हणजे आपल्याला किती नाव कमी करायचे आहे ते आपण टाकून घ्या. त्यानंतर वगळल्यानंतर शिधापत्रिकेवर फेरबदल झालेले तपशील म्हणजे कोणाचे नाव आपल्याला कमी करायचं आहे ते आपल्याला टाकायचं आहे. मुलगी, अर्जदाराचे नाते, संबंधितमध्ये कुमारी श्री, त्यानंतर ज्याचे नाव कमी करायचे त्या व्यक्तीचे नाव, नंतर वय, बदल्याच्या प्रकारमध्ये निघून गेले, निघून गेल्याची तारीख टाकायची आहे. निघून जाण्याचं ठिकाणमध्ये आपल्याला ठिकाणसुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला सविस्तर चेक केल्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. त्यानंतर क्लिक here upload document यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही, त्यामुळे नोवर क्लिक करा आणि कंटिन्यूवर क्लिक करा. आपल्याला आता वेब कॅमेऱ्याद्वारे आपल्याला फोटो घ्यायचा आहे. आपण संबंधित शिधापत्रिका धारकाचा फोटो यावेळी घेणार आहोत. लाईव्हद्वारे आपण संबंधित शिधापत्रिका धारकाचे फोटो घ्यायचा आहे. फोटो कॅप्चर करून घ्या. कॅप्चरनंतर अपलोडवर क्लिक करा. त्यानंतर पुढे सुरू करा यावर क्लिक करा. त्यानंतर फोटो क्लिक केल्यानंतर आपल्याला पेमेंट अशा पद्धतीचे यावर क्लिक करायचं आहे. त्यावर पे नाऊ यावर क्लिक करून घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या लॉगिन IDचा पासवर्ड टाकून समोर जायचं आहे. अशा प्रकारचे आपल्याला कंटिन्यू करून घ्या. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची अर्ज दिसणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अर्जाची प्रिंट काढायची आहे. शिधापत्रिके अर्ज कमी करण्याचा प्रिंट काढून घ्या. प्रिंटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धत आपल्याला प्रिंट काढून घ्या. प्रिंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला प्रिंट काढायची आहे. त्यानंतर अर्जाची प्रिंटनंतर आपल्याला जे या व्यक्तीचे नाव कमी केलं आहे त्या व्यक्तीचे अर्जाची नाव कमी केल्याचे तहसीलदारांचा प्रमाणपत्र याचीसुद्धा प्रिंट काढायची आहे.
अर्जाची प्रिंट काढल्यानंतर नाव कमी केल्याची प्रिंट आपल्याला काढायची आहे. अशा पद्धतीने आपण ऑनलाईनद्वारे नाव कमी करून घेता येणार आहे. अशा पद्धतीने नाव कमी केलेली प्रिंट आपण काढून घ्या. आपल्या जवळील तहसीलमध्ये जाऊन यावर तहसीलदार यांची सिग्नेचर घ्यायची आहे आणि त्यांना अर्ज सादर करायचा आहे. अर्जाची प्रिंट काढल्यानंतर तहसीलमध्ये जाऊन तो अर्ज आपल्याला सादर करायचा आहे. त्यानंतर तहसीलदारांची सही झाल्यावर आपल्याला नाव कमी केले जाईल. अशा पद्धतीने आपल्याला नाव कमी करण्याची पद्धत आपण पाहिली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.